पप्पू दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
जोडी तर एकदम भारी आणली.
हो, सहा सहा दात आहे.
सहा सहा दात आहे.
सर्व कामाची गॅरंटी आहे. व्यवहार चालू आहे. 91 ची मागणी झाली दादा त्यांची. चालू आहे व्यवहार.
91ची मागणी झाली. बघा मित्रांनो जोडी.
व्यवहाराला ब्रेक झालेला आहे. तुम्ही कॅमेरा मागून पुढे मारा.
बघा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो जोडी. 1,40,000 सांगितले मित्रांनो जोडीचे. बघा मित्रांनो जोडी. कितीला द्यायची पप्पू दादा ही?
दादा, 91 ची मागणी झाली आहे. व्यवहारला थोडा ब्रेक आलेला आहे.
हा, द्यायची कितीला आहे?
करून घेऊ दादा, व्यवहारात बसला ना कमी अधिक मागे पुढे आपण करून घेऊ.
बघा मित्रांनो जोडी.
काय टेन्शन नाही.
मागं पुढं करून घेशील.
हा हा, काय व्यवहारात बसलं तर.
काय मागं पुढं करून घे.
हो, मागं पुढं.